चौदाच्या पंचाळीत पाच हजार रुपये त्रेपनशे एकोणीशे चौपशे पंचावन्श सत्तावनशे सहा हजार सहा हजार तीन हजार रुपये एकतीसशे बत्तीसशे ते चौतीसशे पस्तीसशे छत्तीसशे चौतीसशे एकोणचाळीसशे चार हजार रुपये चार हजार रुपये डबलिअस दोन हजार रुपये दोन हजार रुपये एकवीसशे बावीसशे बावीसशे तेवीसशे चोवीसशे पाचवीसशे एका सव्वीसशे सत्तावीसशे हजार रुपये डब्वलियास दोन हजार रुपये बावीसशे बावीसशे एकावन्नशे रुपये चोवीसशे रुपये पंचवीसशे रुपये डबलियास अकराशे बाराशे तेराशे एकावन्न एकावन्न चौदाशे चौदाशे रुपये चौदाशे रुपये अरे बाबा खर नुछ थे नुछ थे बोला अकराशे रुपये खरडावन अकराशे एका बाराशे खरा एकावन्न तेराशे पन्नास सात सत्तर पंचाहत्तर चौदाशे चौदा एकावन पंधराशे पंधराशे एकावन्न एकशे एकाहत्तर एक्क्याऐंशी सोळाशे रुपये सोळाशे रुपये एस के तीसशे चौतीस पस्तीसशे चौतीसशे चार हजार एक्केचाळीसशे रुपये बेचाळीसशे त्रेचाळीसशेचाळीसशे पंचेचाळीसशे रुपये पंचेचाळीसशे रुपये Bolan doğru bay. Bayışe, bayışe, पंधराशे रुपये नऊ नव्वद सोळाशे पन्नास पंच्याहत्तरशे चौदा अठराशे दोन हजार दहा सत्तर एकवीसशे रुपये एकवीसशे रुपये अठराशे रुपये बाराशे पन्नास पंच्याहत्तर तेराशे चौदाशे एकाशेशे पंधराशे रुपये सहाशे सातशे दहाशे चाळीस रुपये आठशे नऊशे नऊशे पन्नास एक हजार रुपये एक हजार हजार रुपये श रुपये चौदाशे रुपये पीएस सातशे रुपये सहाशे रुपये आठशे पन्नास म्हणजे आठशे रुपये आठशे रुपये पीएस हजार रुपये बत्तीसशे ते एकोणचाळीसशे पाच हजार एक्केचाळीसशे एकोण बेचाळीसशे एकावन्न त्रेचाळीसशे एकावन्न चौवेचाळीसशेशे शेहचाळीसशे सत्तेचाळीसशे अठ्ठेचाळीसशे एकोण पाच हजार रुपये पाच हजार रुपये लवले पंचवीसशे दोन हजार रुपये एकोणीसशे बत्तीसशे ऐशे तेहतीसशे एकावन्न चौतीसशे एकान्न पस्तीसशे रुपये पस्तीसशे रुपये डबल दोन हजार रुपये एकवीसशे बावीसशे एकावन्न तेवीसशे एकावन्न चोवीसशे एकावन्न पंचवीसशे रुपये सव्वीसशे रुपये सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपये डबल પંદરશે રૂપાય બત્તી ચાલીસ પંચ પાંચ હજાર રૂપિયા પાંચ હજાર રૂપિયા અમરાવ दोन हजार रुपये दोन हजारशे चौशेशे पंचवीसशे सव्वीस तीन हजार रुपये हजार एकतीसशे रुपये बत्तीसशे रुपये अमरावण सारख्या दोन हजार दोन हजारशे रुपये सव्वीसशे रुपये

बाराशे एकावन वारी एकसष्ट रुपये एकाहत्तर रुपये तेराशे तेराशे तेरा दहा वीस वीस ते चाळीस पन्नास तेराशे पन्नास चौदाशे चौदाशे रुपये चौदाशे रुपये हॅमराव बोल अकराशे एकावन्न बाराशे बाराशे एक्कावन्न तेराशे एक्कावन्न एकशे एकाहत्तर चौदाशे चौदाशे एक्कावन्न एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी बरे पंधराशे रुपये पंधराशे पंधराशे दहा वीसशे चाळीस सोळाशे रुपये सोळाशे रुपये एस के Adshilva, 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 तीन हजार रुपये तीन हजार एकवीसशे एकोण बत्तीसशेशे चौतीसशे छत्तीसशे चौतीसशे अडोतीसशे हजार रुपये चार हजार एक्केचाळीसशे पंचेचाळीसशे रुपये पंचेचाळीसशे रुपये हे बी या दोन हजार रुपये दोन हजार रुपये एकवीसशे बावीसशे तेवीसशे चोवीसशे पंचवीसशे चोवीसशे सत्तावीस हजार पंचवीसशे तीन हजार हजार एकतीसशे बत्तीसशेशे एकावन्न तेहतीसशे एकावन्न चौतीसशे पस्तीसशे रुपये एबी दोन हजार रुपये एकवीसशे बावीसशे एकावन्न तेवीसशे एकावन्न चोवीसशे पंचवीसशे पंचवीसशे पन्नास पंचाहत्तर सव्वीसशे सव्वीसशे एकावन्नशे रुपये सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे रुपये हे बी बाराशे तेराशे चौदाशे पंधराशे अठराशे सोळाशेशे सतराशे एकोण अठराशे अठराशे एकोणीसशे पन्नास दोन हजार अठराशे बाराशे पन्नास तेराशे पन्नास चौदाशे एकशे दहा सत्तर पंच्याहत्तर सोळाशे दहा वीस चाळीस सोळाशे पन्नास सात सत्तर पंचाहत्तर सतराशे रुपये सतराशे रुपये सतराशे रुपये सातशे आठशे रुपये नऊशे सातशे आठशे एक हजार रुपये बाराशे पन्नास तेराशे पन्नास एस केवन एकावन्न रुपये सातशे एकावर आठशे नऊशे एक हजार रुपये एक हजार रुपये एसके তিনশে চারশে একুণ পাঁচশে